नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. श्री समर्थ टूर्स अँड ट्रॅव्हलची फ्लाईंग कॅब फर्म ग्राहकांना रास्त दरात टॅक्सी आणि टूरची उत्तम सेवा देण्याचे काम करेल, असे मत विशाल क्षीरसागर यांनी हडपसर काळेपडळ येथे बोलताना व्यक्त केले. राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या हडपसर विधानसभा कार्याध्यक्षा रोहिणीताई क्षीरसागर आणि उद्योगपती विशाल क्षीरसागर यांच्या श्री समर्थ टूर्स अँड ट्रॅव्हलच्या फ्लाईंग कॅबचा उद्घाटन समारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते काळेपडळ ड्रीम्स आकृती सोसायटी रोड येथे संपन्न झाला. अजितदादांनी यावेळी व्यवसायाच्या पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी प्रसारमाध्यमांशी श्री समर्थ टूर्स अँड ट्रॅव्हलचे संचालक विशाल शेठ क्षीरसागर हे बोलत होते. यावेळी आमदार चेतन तुपे पाटील, राष्ट्रवादीच्या प्रदेश सरचिटणीस राजलक्ष्मी भोसले, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश घुले, माजी नगरसेवक फारुख इनामदार, मारुती तुपे, राष्ट्रवादीच्या पुणे शहर महिला अध्यक्षा गौरी जाधव, राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, राष्ट्रवादी बचत गट पुणे शहर अध्यक्षा अश्विनी वाघ, युवती अध्यक्षा नम्रता बोंडर, हडपसर उपाध्यक्षा स्मिता दातीर, अजिनाथ भोईटे, सरपंच कौसरताई जहागीरदार, राष्ट्रवादीचे नेते अमर आबा तुपे, भाजपा नेते सतीश भिसे, राष्ट्रवादी ओबीसी अध्यक्ष गणेश ढाकणे, शामभाऊ शेळके, कीर्ती वायकर, मनीषा अहिरे यांच्यासह ड्रीम्स आकृती सोसायटीचे सदस्य व सिनियर सिटीजन ग्रुप आणि पुण्यातील टूर्स अँड ट्रॅव्हल्स क्षेत्रातील अनेक दिग्गज मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या मान्यवर पाहुण्यांचे स्वागत रोहिणीताई क्षीरसागर आणि उद्योगपती विशाल क्षीरसागर यांनी केले. पाहूया या पार्श्वभूमीवर क्षीरसागर दाम्पत्यानं साधलेला हा संवाद.
फ्लाईंग कॅब्स ही महाराष्ट्रामधील एकदम दर्जेदार ग्राहकांना सेवा देणारी एक टुरिस्ट कंपनी आहे. सन 2012पासून आपण मार्केटमध्ये आहोत. अतिशय उत्तम प्रकारे सर्व्हिस देतो अशी आपली मार्केटमध्ये ख्याती आहे. बरेच कॉर्पोरेट कस्टमर, बऱ्याच सोसायटीमधले बरेचसे कस्टमर आपल्याबरोबर जोडलेले आहेत आणि हा विश्वास कायमस्वरूपी आम्ही असाच ठेवू. आमचे सहकारी मित्र नेहमी आमच्यासोबत असतात. काही अडचणी आल्या, कस्टमरला कशी सर्व्हिस द्यावी काय, त्याच्याबद्दल आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत असतात. त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार. आणि इथून पुढं आम्ही अशीच ग्राहकांना अतिशय उत्तम प्रकारे सर्व्हिस देण्याचा 100% प्रयत्न करू.
Flying cabs, Shri Samarth tours and travels अंतर्गत फ्लाईंग कॅब्स या ऑफिसचे भव्य असे उद्घाटन झाले. यावेळेस राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांनी वेळात वेळ काढून यासाठी वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार. तसेच आपले हडपसर विधानसभाचे कार्यक्षम आमदार चेतनदादा तुपे पाटील, फारुख नाना इनामदार, नगरसेवक मारुती आबा तुपे, अश्विनताई वाघ, आपले हडपसर विधानसभेचे अध्यक्ष शंतनू जगदाळे ह्या सर्वांनीच वेळात वेळ काढून इथे आले. शहराध्यक्ष गौरीताई जाधव, श्याम शेळके हेही कार्यक्रमाला उपस्थित होते. एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते. आज हडपसरची लोकसंख्या पाहता हडपसरची लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. इथल्या लोकांना रेल्वेचं तिकीट काढण्यासाठी सुद्धा स्टेशनला जावं लागतं, तर ती सुविधा इथे आमच्या माध्यमातून उपलब्ध आहे. गोवा असेल, गुजरात असेल, कोकण असेल, फॅमिली टूर आपण प्लॅन करतो, तर त्या सेवेचा लाभ लोकांना बाहेर कुठेही न जाता आपल्या एरियामध्ये अवेलेबल व्हावा ह्या उद्देशाने हे ऑफिसचं ओपनिंग आज केलेलं आहे.